नमस्कार मंडळी, मी जई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते Jaai's Recipeमध्ये. तर लवकरच आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पा आल्यानंतर त्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांचा प्रसाद दाखवत असतो. आणि आज आपण बनवायला एकदम सोपे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे करायचे हे बघणार आहोत. तर हे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कधी कधी खाताना खूप चिवट लागतात, तर त्यासाठी काय करायचं, तर इथे मी अगदी योग्य प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचे मोदक अजिबात चिवट होणार नाहीत आणि अगदी तोंडात विरघळणारे असे तयार होतील. आणि इथे मी एकवीस मोदकांचं अगदी अचूक प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी दीड मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि मोदक बनवताना गव्हाचं पीठ खूप बारीक असावं, अगदीच रवाळ नसावं. आणि त्याचसोबत इथे मी अगदी अर्धी छोटी वाटी बारीक रवा घालतीये. तर रवा घातल्यामुळे मोदक अगदी मौसूद होतात, अजिबात चिवट होत नाहीत. आणि त्याचसोबत यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या पिठाला आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण हे पीठ आपण पाण्यामध्ये मळणार नाही आहोत, तर या पिठाला आपण दुधामध्ये मळून घेणार आहोत. तर इथे मी एक फुलपात्र दूध घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं दूध यामध्ये घालून हे पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे. तर दुधामध्ये हे पीठ मळून घेतल्याने मोदकांना खूप जास्त डार्क रंग येत नाही, म्हणजे आपले मोदक खूप जास्त काळपट होत नाहीत. आणि आता मोदकांसाठी हे पीठ मळताना खूप जास्त पातळ याला मळायचं नाहीये, थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण मोदकाचं पीठ बनवताना रवा आणि दुधाचा वापर केल्यामुळे मोदक अजिबात चिवट होत नाहीत. तर आता हे थोडं थोडं दूध घालत मी हे पीठ मळून घेते. तर हे बघा, इथे माझं हे पीठ आता मळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला मी खूप जास्त पातळ मळलेलं नाहीये, थोडंसं घट्टच ठेवलंय. आता या पिठावरती थोडंसं तेल लावायचं आणि याला परत एकदा मळून घ्यायचं. आता या पिठाला आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि या पिठाला साधारण पंधरा ते वीस मिनिट असंच भिजू द्यायचं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा भिजायला थोडासा वेळ लागतो आणि जेवढं पीठ भिजेल तेवढे तुमचे मोदक छान होतील. तर आता आपलं पीठ भिजतंय तोवर आपण मोदकांसाठी सारण बनवून घेऊयात. सारण बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालतीये. तूप थोडं गरम झालं की यामध्ये एक मोठा चमचा खसखस घालून घ्यायची आहे. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि या खसखसला या तुपामध्ये खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपली खसखस आता छान भाजून झालेली आहे. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि यामध्ये ओला नारळाचा खीस घालायचा आहे. तर इथे मी दोन मोठ्या वाट्या ओल्या नारळाचा खीस घेतलाय, तो आपण यामध्ये घालून घेऊ. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि याला एक ते दोन मिनिट थोडंसं परतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की या नारळाच्या खिसामध्ये थोडासा ओलावा असतो, तो निघून जातो आणि हे थोडंसं ड्राय होतं. तर हे बघा, साधारण एक ते दोन मिनिट मी याला चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं ड्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. तर ज्या वाटीने मी नारळाचा चव मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी बरोबर एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय.
तर दोन वाट्या ओल्या नारळाचा चव असेल तर त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. हे अगदी योग्य प्रमाण आहे, त्यामुळे मोदक खूप जास्त गोड देखील होत नाहीत आणि खूप कमी देखील होत नाहीत. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि हा गूळ या नारळाच्या खिसामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हा गूळ चांगला विरघळवायचा आहे आणि गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाहीये. मध्यम गॅसवरतीच हे सारण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, या सारणामधील गूळ आता संपूर्णपणे विरघळलेला आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारणामध्ये खूप जास्त गुळाचं पाणी ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं ते गुळाचं पाणी मोदकामधून बाहेर येतं आणि मोदक फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं याला कोरडं करून घ्यायचं, खूप जास्त पण कोरडं करायचं नाही, नाहीतर हे सारण खूप चिवट होईल. तर हे बघा, इथे आता या सारणामध्ये अजिबात गुळाचं पाणी राहिलेलं नाहीये. हे सारण आता छान ड्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊ. तर इथे मी एक चमचा वेलची पावडर घालून घेते आणि हिलाही या सारणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि वेलची पावडर ही सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे तिचा स्वाद आहे असा राहतो. आता आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आणि इकडे बघा, आता मघाशी मळून घेतलेलं पीठ देखील आपलं आता छान भिजलेलं आहे. आता या पिठाला आपण परत एकदा मळून घेऊयात. आणि आपलं हे पीठ बघा अगदी छान भिजलं गेलेलं आहे आणि रवा देखील चांगला भिजला गेलेला आहे. आणि इथे बघा, मोदक करण्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता काय करायचं, या पिठाचे असे मध्यम आकाराचे मोठे मोठे गोळे तयार करून घ्यायचे. जसा आपण चपातीला गोळा करतो की नाही, त्याहून थोडासा मोठा याचा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे छोटे छोटे लिंबा एवढे गोळे देखील तयार करून घेऊ शकता. तर इथे मी एक ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुमचे मोदक अगदी एकसारखे तयार होतील आणि पटकन तयार होतील, वेळ देखील जाणार नाही. आणि त्यासाठी आपण हे असे मोठे मोठे गोळे तयार करून घेतलेत. तर हे बघा, इथे माझे हे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता यातील एक गोळा घ्यायचा, गव्हाच्या पिठामध्ये हलकासा घोळवायचा, खूप जास्त देखील पीठ लावायचं नाही. आणि जशी आपण चपाती लाटतो की नाही त्याच पद्धतीने याची अशी मोठी पोळी लाटून घ्यायची. आणि ही पोळी लाटत असताना खूप जास्त जाड लाटायची नाही, जशी आपली चपातीची जाडी असते की नाही त्याहून थोडंसं जाड याला लाटून घ्यायचं. तुम्ही जर या पोळीला खूप जास्त जाड लाटून घेतलं तर मोदक खाताना पिटपीट लागतं. तर हे बघा, इथे माझी ही पोळी आता लाटून झालेली आहे आणि मी याला खूप जास्त पण जाड लाटून घेतलेलं नाहीये. आता काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला ज्या आकाराचे मोदक हवे आहेत त्या आकाराची एखादी वाटी घरातील घ्यायची आणि त्या वाटीनी याच्या अशा छोट्या छोट्या पाऱ्या करून घ्यायच्या, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. असं केल्याने काय होतं, मोदकांसाठी तुमच्या एकाच वेळी एकाच आकाराच्या तीन चार पाऱ्या तयार होतात आणि तुमचा वेळ देखील वाचतो आणि तुमचे मोदक अगदी एकसारख्या आकाराचे तयार होतात. तर हे बघा, इथे माझ्या या अशा चार पाऱ्या तयार झालेल्या आहेत. आता यांना मी काढून घेते आणि यातील एका पारीवरती मी सारण भरून घेते. आणि मोदकामध्ये सारण भरताना खूप जास्त भरायचं नाही, नाहीतर मोदकामधून सारण बाहेर येण्याची शक्यता असते. सारण भरून झाल्यानंतर या सारणाला हाताने थोडंसं एकसारखं करायचं आणि आता या पारीच्या आपण कळ्या पाडून घेऊ. तर कळ्या पाडण्याच्या आपण आज दोन पद्धती बघणार आहोत. तर सुरुवातीला पहिली पद्धत आहे की पारी अशी पोळपाटावरतीच ठेवायची आणि वरच्या बाजूनी पारी उचलायची आणि तिला एका साईडून अशी घडी घालायची, जसं की मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. जशा आपण साड्यांच्या निऱ्या घालतो की नाही त्या पद्धतीने याला कळ्या पाडून घ्यायच्या. आणि या सगळ्या कळ्या पाडून झाल्यानंतर हळुवारपणे मोदक हातावरती घ्यायचा आणि याचं वरचं टोक बंद करून टाकायचं आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो देखील काढून टाकायचा. तर ही मोदकाला कळ्या पाडण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. अगदी फटाफट मोदक तयार होतात आणि तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. आता या मोदकाला मी एका ताटामध्ये ठेवून देते आणि कळ्या पाडण्याची अजून एक पद्धत मी तुम्हाला सांगते. आता अजून एक पारी मी इथे घेतलेली आहे आणि त्यावरती मी परत सारण भरून घेतलेलं आहे. आणि आता ही पारी आपल्या डाव्या तळहातावरती घ्यायची. आता अंगठ्याच्या शेजारचं जे बोट आहे ना ते पारीच्या आतमध्ये ठेवायचं आणि उरलेल्या दोन बोटांनी पारीला अशी चिमट मारायची, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि दुसरी कळी पाडत असताना एका बोटाचं अंतर ठेवायचं आणि याच पद्धतीने दुसरी कळी देखील पाडून घ्यायची. तर गव्हाच्या पिठाला खूप जास्त चिकटपणा असतो, त्यामुळे याच्या कळ्या अगदी सहज पडतात. तर इथे बघा या मोदकाच्या आता कळ्या सगळ्या पाडून झालेल्या आहेत. आता काय करायचं, या मोदकाला एकाच डायरेक्शननी फिरवत राहायचं आणि हळूवारपणे हे मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचं आणि पिठाचा वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो देखील काढून टाकायचा. आणि इथे बघा काय सुंदर असा आपला दुसरा देखील मोदक झालेला आहे. तर आता तुम्हाला जी पद्धत सोपी वाटतेय त्यानुसार तुम्ही हे मोदक तयार करून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने मी हे सगळे मोदक तयार करून घेते. तर हे बघा इथे माझे हे बरोबर एकवीस मोदक तयार झालेले आहेत. आता या मोदकांना आपण उकडवून घेऊयात. तर मोदक उकडण्यासाठी इथे मी मघाशीच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता त्यावरती आपण मोदक पात्र ठेवून देऊयात. आणि या मोदक पात्राला मी सगळीकडून तेल लावून घेतलंय, जेणेकरून मोदक उकडल्यानंतर तो खाली चिटकणार नाही. आणि आता या मोदक पात्रावरती आपण एक एक मोदक ठेवून देऊयात. आणि मोदक ठेवताना थोडं अंतर ठेवून मोदक ठेवायचे, खूप जास्त जवळजवळ मोदक ठेवायचे नाहीत, कारण काय होतं मोदक जेव्हा वाफलला जातो तेव्हा तो थोडासा फुगतो आणि मग मोदक एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. तर हे बघा इथे आता आपले सगळे मोदक ठेवून झालेले आहेत. आता काय करायचं, गॅस मध्यम करायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि या मोदकांना साधारण दहा ते बारा मिनिट चांगलं वाफवून घ्यायचं. तर इथे मी सुरुवातीला अर्धेच मोदक उकडवून घेणार आहे आणि उरलेले मोदक दुसऱ्या बॅचमध्ये उकडून घेणार आहे. तर हे बघा साधारण एक दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि आपले हे गव्हाच्या पिठाचे मोदक चांगले उकडले गेलेले आहेत. तर मोदक आपले व्यवस्थित उकडले गेलेत की नाहीत हे कसं ओळखायचं, तर या मोदकांना थोडासा हात लावून बघायचा. हाताला जर कुठेही पीठ चिकटलं नाही तर समजायचं आपले हे मोदक परफेक्ट असे उकडले गेलेले आहेत. तर हे बघा माझ्या हाताला कुठेही पीठ लागत नाहीये, म्हणजे आपले हे मोदक अगदी छान उकडले गेलेले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे उरलेले मोदक देखील उकडून घेते आणि या मोदकांना देखील मध्यम गॅसवरती दहा ते बारा मिनिट चांगली वाफ द्यायची, म्हणजे मोदक छान उकडले जातील. तर हे बघा इथे माझे हे सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर आपले हे मोदक झालेत.
आणि मोदकांचा रंग बघा, खूप जास्त काळपट झालेला नाहीये. आणि जी ट्रिक मी तुम्हाला सांगितली त्यामुळे मोदक आपले अगदी एकसारखे तयार झालेत आणि बघूनच कळतंय की हे मोदक अजिबात चिवट झालेले नाहीयेत. आता यातील एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते आणि अगदी सुंदर बघूनच खावासा वाटतोय असा आपला हा मोदक तयार झालाय. आणि इथे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये साधारण माझे सत्तावीस ते अठ्ठावीस मोदक आरामात तयार झाले. तर तुम्हाला देखील असेच मोदक बनवायचे असतील तर इथे मी जे साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते जरूर फॉलो करा, म्हणजे तुमचे मोदक अजिबात चिवट होणार नाहीत. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.